नैतिकतेबद्दल पुस्तक लिहून ज्ञान सांगणाऱ्या आयएएस अधिकाऱ्याचेच हात भ्रष्टाचारात बरबटलेले निघाले, अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून जोरात सुरू आहे. आयएएस अधिकाऱ्यावरच दहा कोटींची लाच घेतल्याचा आरोप झाल्यानं सगळीकडेच खळबळ माजलेली आहे. तुम्ही या अधिकाऱ्याचं नाव ऐकलं असेल, ज्यांनी ऐकलं नसेल त्यांच्यासाठी सांगते, ते आहेत nagarjun gowda. युपीएससी परीक्षेत देशात मुलींमधून पहिल्या आलेल्या srushti jayant deshmukh यांचे नागार्जुन हे पती आहेत. त्यांनी एका कंपनीचा दंड कमी करण्यासाठी कोट्यवधी रुपये घेतल्याचं हे नेमकं प्रकरण काय आहे, nagarjun gowda कोण आहेत आणि त्यांचं महाराष्ट्राशी खास कनेक्शन आहे ते नेमकं काय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किरण सुमन रघुनाथ गीते, स्वागत आहे तुमचं माझ्या हक्काच्या चॅनलवर ज्याचं नाव आहे the Kiran show. Doctor Gowda मूळ कर्नाटक राज्यातील आहेत. त्यांनी एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण केलं आणि यू पी एस सीची तयारी केली. दोन हजार अठराच्या यू पी एस सीमध्ये त्यांनी देशातून चारशे अठरावी रँक मिळवली. यू पी एस सी परीक्षेत मुलींमध्ये पहिला क्रमांक पटकावणाऱ्या आणि देशात पाचवा क्रमांक पटकावणाऱ्या srushti jayant deshmukh यांचे नागार्जुन हे पती आहेत. लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशिक्षण अकादमीमध्ये ट्रेनिंग दरम्यान या दोघांची ओळख झाली आणि दोन हजार बावीस मध्ये त्यांनी लग्न केलं. दोघांचीही खंडवा शहरातच नियुक्ती करण्यात आलेली आहे. nagarjun gowda हे सध्या खंडवा जिल्हा परिषदेचे सीईओ म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्यावरचा आरोप हरदा जिल्ह्यातील उत्खनन प्रकरणाशी संबंधित आहे. त्यांच्यावर आरटीआय कार्यकर्ते आनंद जाट यांनी आरोप केलेला आहे. त्यानंतर हे सर्व प्रकरण उघडकीस आलं. हरद्यात उपजिल्हाधिकारी म्हणून कार्यरत असताना गौडांनी पथ इंडिया नावाच्या कंपनीवर लावलेला एकावन्न कोटींचा दंड रद्द केला. तो निर्णय बदलून त्यांनी चार हजार बत्तीस एवढाच दंड ठोठावला. हे करण्यासाठी त्यांनी दहा कोटी रुपयांची लाच घेतल्याचंही जाट यांनी केलेल्या आरोपात म्हटलेलं आहे. हे संपूर्ण प्रकरण इंदूर बैतूल नॅशनल हायवे प्रोजेक्टशी संबंधित आहे. पथ इंडिया या कंपनीला तिथे वाळू आणि उत्खननाची परवानगी होती. मात्र आरोपानुसार कंपनीने तीन पूर्णांक अकरा लाख घनमीटर वाळूचं बेकायदेशीर उत्खनन केलं. यामुळेच स्थानिक ग्रामस्थांनी आंदोलन करण्यास सुरुवात केली. त्यानंतर तत्कालीन अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांनी कंपनीवर एकावन्न कोटींचा दंड ठोठावला. मात्र पुढे गौडांनी खनन क्षेत्राची मर्यादा दोन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी घनमीटर इतकीच ठरवली आणि दंड चार हजार बत्तीस एवढाच केला. असं करून गौडांनी कंपनीला प्रचंड मोठा फायदा करून दिला असा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला आहे. आयएएस अधिकारी डॉक्टर nagarjun gowda आणि त्यांची पत्नी आयएएस अधिकारी srushti jayant deshmukh या दोघांनी मिळून the manual on ethics, integrity and aptitude आणि the answer writing manual ही पुस्तकं लिहिलेली आहेत. युपीएससी परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. आता त्यांच्या याच पुस्तकांवरून सोशल मीडियावर डॉक्टर गौडा यांना ट्रोल केलं जात आहे. लोकांना नैतिकता शिकवणारेच कोटींची लाच घेतात असा सूर सोशल मीडिया आणि समाजातून उमटू लागलेला आहे.
गौडा यांची पत्नी अधिकारी srushti jayant deshmukh यांचा जन्म हा मूळ भोपाळचा आहे, मात्र त्यांचं कुटुंब हे मूळ महाराष्ट्राच्या परभणी जिल्ह्याचं आहे. srushti jayant deshmukh यांची आई शिक्षिका आहे आणि वडील अभियंते आहेत. अशा प्रकारे nagarjun gowda हे महाराष्ट्राचे जावई आहेत. या सर्व प्रकरणावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि द किरण शोला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.